तर पुणे शिवशाही बसमधील अत्याचार प्रकरणी अत्याचार प्रकरणातील इनसाइड बातमी समोर आली आहे. ड्रायव्हरनं गाडीचा दरवाजा लॉक केला असल्याची माहिती आहे. मात्र एअर प्रेशर उघडल्यानं दरवाजा ऑटोमॅटिक अनलॉक होतो. शिवशाही बसमधील एअर प्रेशर उतरल्यानं गाडीचा दरवाजा उघडला. चालकाची खात्यांतर्गत चौकशीत माहिती आता समोर आली आहे. जय महाराष्ट्रनं शिवशाही बसच्या दरवाजांचा गोंधळ यापूर्वी देखील दाखवला होता. अनेक दरवाजांना ऑटोमॅटिक लॉकच नाहीये, तर ऑटोमॅटिक लॉक असलेले दरवाजे मेंटेनन्स न झाल्यामुळे आपोआप उघडत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. तर या संदर्भात पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, आता पुणे स्वारगेट आगारातील जी काही घटना आहे त्या संदर्भातली इनसाइड बातमी समोर आली आहे. शिवशाही बसच्या लॉक दरवाजाच्या लॉक संदर्भातली काय अधिक माहिती?
अंकिता, सगळ्यात पहिल्यांदा जय महाराष्ट्राने काल ज्यावेळेस ही घटना घडली आणि ती बस पाहिली त्यावेळेस तो व्यक्ती आतमध्ये गेलाच कसा हे पाहिलं आणि त्यानंतर शिवशाही बसच्या दरवाजांचा गोंधळ जो आहे तो जय महाराष्ट्राने सगळ्यात पहिल्यांदा आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला. त्यावेळेस आपण अनेक कंडक्टर असतील किंवा ड्रायव्हर असतील यांच्याशी बातचीत केली. शिवशाही बसचे हे सगळे चालक वाहक होते, तर त्यांच्याकडून अशी माहिती मिळाली की जवळपास नव्वद टक्के शिवशाही बसेसला ऑटोमॅटिक दरवाजेच नाहीयेत आणि ज्यांना ऑटोमॅटिक दरवाजे नाहीयेत तिथं काहीतरी कड्या वगैरे लावून वेल्डिंग मारून कामकाज केलं जातं, परंतु म्हणजे लॉक दरवाजा केला जातो, परंतु अनेक ह्याला तर अशा कड्या देखील लावलेल्या नाहीयेत. आणि जे ऑटोमॅटिक प्रेशरवाले लॉक आहेत तर ते ऑटोमॅटिक प्रेशरवाले लॉक एअर प्रेशर कमी असल्यानंतर ते ऑटोमॅटिक लॉक होत नाहीत आणि जर झाले तर ते उघडत देखील नाहीत. आणि जर का रात्रीच्या वेळेस जर का लॉक लावून ठेवलं तर ऑटोमॅटिक एअर प्रेशर जे आहे ते कमी होतं आणि दरवाजा उघडून जातो. हाच प्रकार जो आहे तो चालकाने सांगितलेला आहे. आता कारण का चालकाने लॉक केलं असं म्हणून त्यांनी सांगितलं आणि एअर प्रेशर कमी झाल्यामुळे तो ऑटोमॅटिक दोन तासामध्ये ओपन झाला. याचा अर्थ मेंटेनन्सच्या एडब्ल्यू एस मध्ये सगळ्या एस टी महामंडळाच्या एडब्ल्यू एस विभागामध्ये प्रचंड असा गोंधळ आहे. केवळ पुण्याचंच आगार नाही तर राज्यभरातून अशा प्रकारच्या शिवशाही बसेसचं जिथे जिथे एडब्ल्यू एस होतं किंवा जिथे जिथे मेंटेनन्स केलं जातो त्या मेंटेनन्सच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये तिथल्या अधिकाऱ्यांमध्ये गोंधळाची स्थिती आहे. वेळोवेळी या बसेसचे मेंटेनन्स होत नाहीत आणि त्यामुळेच असे प्रकारचे दुर्दैवी प्रकार घडतात. जर का त्या त्या बसचा दरवाजा लॉक असता तर कदाचित कालची घटना, परवाची घटना जी पुण्यामध्ये घडली ती घटना घडली नसती. आणि ही बातमी जी आहे ती सगळ्यात पहिल्यांदा आपण जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना काल दुपारी दाखवलेली होती की कशा पद्धतीने शिवशाही बसेसच्या दरवाजांचा गोंधळ आहे, मेंटेनन्सचा कसा गोंधळ आहे. अनेक बसेसला दरवाजेच नसतात, कधीही दार उघडून कोणीही त्या बसेसमध्ये बसू शकतात, कारण का शिवशाही ही बस साधी बस नाही, एसी बस आहे, प्रोफेशनल बस आहे आणि त्याच्यामध्ये प्रवास करणाऱ्यांच्याकडून अतिरिक्त तिकीट देखील आकारलं जातं. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जर का सोयी सुविधा नागरिकांना मिळत नसतील आणि असे गैरप्रकार होत असतील आणि चालक स्वतःहून जबाबामध्ये सांगत असेल की एअर प्रेशर नसल्यामुळे किंवा एअर प्रेशर उतरल्यामुळे ऑटोमॅटिक दरवाजा उघडला, मी दरवाजा लावला होता, तर मग आता याच्यामध्ये दोषी कोण? या बलात्कारांमध्ये ज्यांनी आरोपी करायला पाहिजे ते खरे, मग आता डेपोच्या आगार प्रमुखांना आरोपी करायला पाहिजे, ए डब्ल्यू एसच्या अधिकाऱ्यांना आरोपी करायला पाहिजे. त्यांच्या कार्यक्षमतेमुळे त्यांनी हे काम नीट केलं नाही, वेळोवेळी मेंटेनन्स केला नाही, त्यामुळे ही बलात्काराची घटना घडली.
निश्चित
मग आता या सगळ्यामध्ये पोलीस या सगळ्यांना अधिकाऱ्यांना, मेंटेनन्सच्या अधिकाऱ्यांना आरोपी करणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
निश्चित. आणि त्याबरोबरच परिवहन मंत्र्यांकडून किंवा परिवहन विभागाकडून या संपूर्ण प्रकरणासंदर्भात काय प्रतिक्रिया येते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.